परी खिलखिलावून हसता हसता अंजलीचा चेहरा पकडण्याचा प्रयत्न करत होती. पण अंजली हसून दूर व्हायची आणि पुन्हा तिला गुदगुल्या करायची. त्यांना असं हसताना खेळताना बघून विजय मनातच पुटपुटला, "सावी, मी परीसाठी योग्य आई निवडली आहे. मला खात्री आहे तू खुश असशील." जेवण झाल्यावर विजय ताट किचनमध्ये नेऊन ठेवतो. तो परत येतो तेव्हा परी जागीच असते. तो तिला बघून म्हणतो, "वाटतं आज प्रिन्सेसचा झोपण्याचा मूड नाहीये." अंजली हसून म्हणाली, "काही हरकत नाही, तुम्ही झोपा. तुम्हाला उद्या ऑफिसला जायचं असेल ना? मी बघते तिला." विजयने मान हलवली आणि आपला ब्लँकेट घेऊन सोफ्यावर गेला. थकव्यामुळे त्याला लगेच झोप लागली. अंजली मध्यरात्रीपर्यंत परीसोबत खेळत होती. मग परी थकली आणि झोपी गेली. अंजलीने लाईट लॅम्प लावला आणि परीला कुशीत घेऊन तीही झोपी गेली. दुसऱ्या दिवशी विजय ऑफिससाठी लवकर तयार झाला, कारण आज त्याला एका ठिकाणी छापा टाकायला जायचं होतं. तेव्हाच अंजली परीला घेऊन खोलीत आली आणि म्हणाली, "निघालात तुम्ही ऑफिसला?" विजयने तिच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, "हं, मला यायला आज उशीर होईल. तू माझी वाट नको बघू, जेवून घे." अंजलीने होकार दिला तेव्हा विजय तिच्या जवळ आला, ज्यामुळे अंजलीच्या हृदयाची धडधड वाढली. पण विजयने फक्त परीच्या कपाळाला मुका घेतला आणि म्हणाला, "बाय प्रिन्सेस, पप्पा संध्याकाळी भेटतील." परी आनंदाने त्याच्याकडे बघू लागली. विजय आपली बॅग उचलून निघू लागला, पण अचानक वळून म्हणाला, "बाय अंजली." त्याने नाव घेतल्यामुळे अंजलीने हसून हात हलवला आणि म्हटलं, "बाय विजयजी." विजय तिथून निघून गेला, पण अंजली तो जिथे उभा होता त्या जागेकडे बघून हसत राहिली. तितक्यात परीने तिच्या गालावर फटका मारला, ज्यामुळे अंजली भानावर आली आणि परीला चिडवत म्हणाली, "अच्छा, आईला मारतेस? थांब, आता आई तुला सांगते." असं म्हणून ती परीला बेडवर लेटावून गुदगुल्या करू लागली. काही वेळाने अंजलीने फोनवर FM radio लावला आणि परीला खेळणी देऊन ती बेडवरचे कपडे आवरू लागली. रेडिओवर गाणं लागलं, तेरी नजर से ये क्या कर दिया, मुझसे ही मुझको जुदा कर दिया. गाण्याचे शब्द ऐकून अंजली स्वतःशीच हसली आणि विचार करू लागली, खरंच माहिती नाही त्यांच्या नजरेनं काय केलंय. न जाणे का फक्त त्यांच्या बघण्याने हृदयाचे ठोके वाढतात, श्वास बेकाबू होतात. त्यांच्या साध्या स्पर्शानेही एक वेगळाच सुखाचा अनुभव येतो. नक्की काय आहे हे? असं आधी कधीच वाटलं नव्हतं, पण जे काही आहे ते खूप सुखद आहे. गाणं पुढे वाजत होतं. थोडा थोडा प्यार हुआ तुमसे, थोडा इकरार हुआ तुमसे. हे शब्द ऐकून अंजली पुन्हा विचारात पडली. मला खरंच त्यांच्यावर प्रेम होतंय का? की हे फक्त एक आकर्षण आहे? स्वतःला उत्तर न मिळाल्यामुळे तिने डोकं झटकलं आणि कामाला लागली. थोड्या वेळाने ईशा तिथे आली आणि दोघी गप्पांमध्ये दंग झाल्या. दुपारी सर्वांनी जेवण केलं आणि संध्याकाळी नाश्ता केला. मल्हार आणि ईशा त्यांच्या डेटवर गेले होते, त्यामुळे अंजली अर्णवला सांभाळत होती. रात्री 11च्या सुमारास विजयने बेल वाजवली. अंजलीने दरवाजा उघडला. तिला जागं बघून विजय म्हणाला, "मी तुला म्हणलो होतो की मला उशीर होईल, तू वाट नको बघू. पण तरीही तू जागी आहेस." अंजली म्हणाली, "हो, पण मला एक फिलिंग्स असाइनमेंट मिळाली होती, त्यात मी बिझी होती." विजय आता आला. परी पाळण्यात झोपलेली होती. तो तिच्या जवळ गेला आणि विचारलं, आज ही इतक्या लवकर झोपली? अंजलीने दरवाजा लावला आणि म्हणाली, आज ती अर्णवसोबत खूप खेळली ना, म्हणून थकली आणि झोपली. विजयने मान हलवली आणि म्हणाला, तू जेवण गरम कर, मी फ्रेश होऊन येतो. विजय कपडे बदलून खाली आला तेव्हा अंजलीने जेवण वाढलं. विजयने विचारलं, मग आज काय केलं दिवसभर? अंजली उत्साहाने म्हणाली, आजचा दिवस खूप छान होता. मल्हार आणि ईशा डेटवर गेले होते, त्यामुळे अर्णव आमच्याकडेच होता. मुलांसोबत वेळ कसा गेला कळलंच नाही. तुमचा दिवस कसा होता? तुम्ही खूप थकलेल्या दिसताय. विजय जेवताना म्हणाला, आज एक रेड होती. हे राजकारणी लोक इतकी लाच का घेतात कुणास ठाऊक. त्यांच्यामुळेच देशाची प्रगती थांबलीय. वेळेवर टॅक्सही भरत नाहीत. अंजली गंभीरपणे म्हणाली, तुम्ही अगदी बरोबर बोललात. आजकाल लाच घेणारे खूप वाढले आहेत. जेवण झाल्यावर विजय ताट धुवायला गेला. तेव्हा अंजलीने त्याला अडवलं आणि म्हणाली, अहो, हे काय करताय? मी धुते ना. विजय म्हणाला, it's okay, फक्त माझंच तर ताट आहे. भांडी धुवून तो अंजलीला म्हणाला, चला वर. अंजली संकोच वर गेली. खोलीत गेल्यावर तिने परीला बेडवर झोपवलं. तेव्हा विजय म्हणाला, उद्या माझ्या मित्र सतीशचं लग्न आहे, तर तू येशील का माझ्यासोबत? अंजली हसून म्हणाली, नक्कीच, पण अरेंज मॅरेज आहे की लव्ह? विजय म्हणाला, अरेंज आहे, कारण त्याचं एकदा ब्रेकअप झालंय, तेव्हापासून त्याचा प्रेमावरचा विश्वास उडालाय. अंजली हसून म्हणाली, बघा हं, लवकरच ते तुम्हाला सांगतील की त्यांचं अरेंज मॅरेज प्रेमात बदललंय. विजय हसला. मग अंजली म्हणाली, आज तुम्ही बेडवर झोपा, तुम्ही थकले आहात, मी सोफ्यावर झोपते. विजय म्हणाला, पण आज तुझी बारी आहे ना बेडवर झोपायची? अंजलीने विनंती केली आणि विजय बेडवर झोपला. ती सोफ्यावर आडवी झाली आणि म्हणाली, गुड नाईट विजयजी. विजयला न कळत हसू आलं आणि तो म्हणाला, गुड नाईट अंजली. मग त्याने सावीचा फोटो बघून हळूच गुड नाईट म्हटलं आणि परीला जवळ घेऊन डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी विजयने सर्वांना लग्नाबद्दल सांगितलं. संध्याकाळी तो ऑफिसवरून लवकर आला आणि सुमित्रा आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. आईने विचारलं, काय झालं रे, खूप थकलास का? विजय म्हणाला, हो, ऑफिसमध्ये कामाचा खूप लोड आहे. ईशाने त्याला पाणी दिलं. विजय पाणी पिता पिता कोणाला तरी शोधत होता. सुमित्राई हसून म्हणाल्या, कोणाला शोधतोयस? अंजली वर आहे, ती लग्नासाठी तयार होतेय. ईशा वर अंजलीच्या खोलीत गेली. अंजलीने लव्हेंडर रंगाची साडी नेसली होती. ईशा म्हणाली, वा वहिनी, तुम्ही खूप सुंदर दिसताय. दादा तर आज तुमच्यावर फिदाच होतील. अंजली लाजून म्हणाली, काहीही काय बोलतेस ईशा, मी खूप सिंपल तयार झालीये, त्यांना आवडेल का माहीत नाही. तितक्यात विजयने दरवाजा उघडला आणि तो अंजलीला बघतच राहिला. अंजलीने त्याच्याकडे पाहिलं आणि दोघांच्या नजरा एकमेकांत गुंतल्या. विजयने स्वतःला सावरलं आणि म्हणाला, ईशा म्हणाली तू तयार झाली आहेस, ठीक आहे, मी पण तयार होते. तू तोपर्यंत खाली आईकडे जाऊन बस. अंजली परीला घेऊन खाली गेली. ती गेल्यावर विजय सावीच्या फोटोजवळ गेला आणि म्हणाला, I am sorry Savi. काही क्षणासाठी का होईना मी तिला अशा नजरेनं पाहिलं जसं मला पाहायला नको होतं. पण मी प्रॉमिस करतो, असं पुन्हा होणार नाही. प्लीज मला माफ कर. अंजली विजयला त्याच्या कपड्यांबद्दल सांगायला तिथे आली होती आणि तिने हे ऐकलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं आणि खोटी स्माईल देऊन ती खाली निघून गेली. अंजली विजयला त्याच्या कपड्यांबद्दल सांगायला तिथे आली होती, पण विजय सावीच्या फोटोसमोर स्वतःची माफी मागत आहे हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने स्वतःला सावरलं आणि खोटी स्माईल देऊन ती खाली निघून गेली. काही वेळाने विजय तयार होऊन खाली आला, तेव्हा अंजली परीला ईशाच्या कडेवर देऊ लागली. पण परीने रडवले चेहरा केला आणि अंजलीची साडी आपल्या मुठीत घट्ट पकडून ठेवली. अंजली हसून म्हणाली, परी बाळा, प्लीज काकूंकडे जा. आई फक्त थोड्या वेळात येते. पण आई जाणार हे ऐकताच परी जोरात रडू लागली. अंजलीने पुन्हा तिला जवळ घेऊन गप्प केलं. काही वेळाने रडता रडता परी झोपी गेली. अंजलीने तिला ईशाकडे सोपवलं आणि म्हणाली, तिची काळजी घे आणि जर ती जास्त रडली तर प्लीज मला कॉल कर. ईशा हसून म्हणाली, वहिनी, तुम्ही काळजी करू नका, मी सांभाळेन तिला. अंजली काळजीने परीकडे बघत होती. तिने वाकून परीचा मुका घेतला आणि मग सुनंदा आई व ईशा बाय करून ती विजयकडे वळाली. विजय बराच वेळ खाली उभा राहून त्या मायलेकींचं प्रेम निहाळत होता. अंजलीची परीबद्दलची ही काळजी पाहून विजयच्या ओठावर एक हलकी स्माईल आली. अंजली विजयजवळ येऊन उभी राहिली. विजयने घरच्यांचा निरोप घेतला आणि तो बाहेर गेला. त्याने पार्किंगमधून कार काढली आणि अंजलीसमोर उभी केली. अंजली पॅसेंजर सीटवर जाऊन बसली. विजयने दरवाजात उभ्या असलेल्या आईंना म्हटलं, आई, जर परी रडली तर मला नक्की फोन करा. आई म्हणाल्या, हो रे बाबा, तुम्ही जा आता आरामात. कार जपून चालव. विजयने कार स्टार्ट केली. सुमित्रा आई कार जाताना बघून हसत होत्या. तेव्हा ईशाने विचारलं, आई, तुम्ही इतकं का हसताय? आई म्हणाल्या, कारण ते दोघं आपल्या नात्यात हळूहळू पावलं टाकत आहेत. सुरुवातीला मला वाटलं होतं की विजय हे नातं निभावू शकेल की नाही, पण आता तो स्वतःहून प्रयत्न करतोय. तो दिवस लांब नाही जेव्हा ते दोघं एकमेकांना पूर्णपणे स्वीकारतील. कारमध्ये मात्र पूर्ण शांतता होती. अंजली खिडकीबाहेर बघत होती, तर विजय ड्रायव्हिंगवर लक्ष देत होता. काही वेळाने विजय म्हणाला, तुला गाणी ऐकायची असतील तर लावू शकतेस अंजली. अंजलीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्युझिक सिस्टम सुरू केली. त्यावर गाणं लागलं, पिया तोसे नैना लागे रे. गाणं ऐकून विजय हसला आणि अंजलीसुद्धा ते गाणं गुणगुणू लागले. विजयने विचारलं, हे तुझं आवडीचं गाणं आहे का? अंजली म्हणाली, नाही, पण माझ्या आईला हे गाणं खूप आवडायचं. ती नेहमी ऐकायची, म्हणून मलाही माहीत आहे. तुमचं आवडीचं आहे का? विजय म्हणाला, नाही, हे सावीचं फेवरेट गाणं होतं. ती कारमध्ये बसली की हेच गाणं लावायची. किचनमध्ये काम करतानाही हेच गाणं गुणगुणायची. अंजली हसून म्हणाली, गाणं हेच तसं छान बरं.
तुम्ही सावीबद्दल अजून काही सांगा ना." विजयने आश्चर्याने विचारलं. "तुला सावीबद्दल जाणून घ्यायचंय?" अंजली म्हणाली. "हो, मला खूप आधीपासून जाणून घ्यायचं होतं, पण कधी विचारायची हिंमत झाली नाहीये." विजय हसून म्हणाला, "का? मी तुला डायनासोर वाटतो का, जो तू मला घाबरतेस?" अंजली निरागसपणे म्हणाली, "तसं नाही, पण सुरुवातीला वाटायची भीती. आता तर तुम्ही माझे मित्र झालात ना, आणि मित्राची भीती थोडीच वाटते." विजय तिच्याकडे बघत राहिला. मग म्हणाला, "सावीला बांगड्यांची खूप आवड होती. तिच्याकडे खूप चांगले कलेक्शन आहे. कधीतरी तुला दाखवेन." अंजली उत्साहाने विचारू लागली, "अजून काय काय आवडायचं त्यांना?" विजयने हिचकिचावत विचारलं, "तुला वाईट नाही वाटत का, आपल्या पतीच्या पहिल्या पत्नीबद्दल असं बोलताना?" अंजलीने एक दीर्घ श्वास घेतला आणि समजावून सांगताना म्हणाली, "नाही, कारण मला माहिती आहे त्या तुमच्या आयुष्यात किती महत्त्वाच्या होत्या. त्या माझ्या आधी तुमच्या आयुष्यात आल्या होत्या. त्यामुळे तुमचा विचार केला तर त्यांना हक्क जास्त आहे. मला त्यांच्याबद्दल जाणून घ्यायला आवडतं. कारण मला माहिती आहे, त्या गेल्यापासून तुम्ही कधी कोणाशीच त्यांच्याबद्दल बोलला नाहीत. मला माझ्या मित्राला मदत करायची आहे. जसे तुम्ही प्रत्येक ठिकाणी मला साथ देता, तशी मी तुमची साथ देऊ इच्छिते. तुम्ही माझ्याशी मनमोकळेपणा बोला. मग ती गोष्ट सावीबद्दल असो वा इतर काही. कारण आपल्यात जोपर्यंत अंडरस्टँडिंग नसेल, तोपर्यंत आपण परीसाठी चांगले आई-बाबा नाही बनू शकणार." विजय तिला बघून म्हणाला, "तू इतकी समजूतदार आहेस हे मला माहीत नव्हतं." अंजली थोडी चिडून म्हणाली, "म्हणजे तुम्हाला मी मूर्ख वाटायचे का?" विजय मंद हसून म्हणाला, "मूर्ख नाही, पण इतकी समजूतदार आहे वाटली नव्हतीस." अंजलीने रागाने खिडकीबाहेर बघू लागली. विजय पहिल्यांदा सावीच्या जाण्यानंतर कोणासोबत तरी मनमोकळेपणाने हसून बोलत होता. काही वेळाने ते पार्टीच्या ठिकाणी पोहोचले. विजयने कारमधून उतरून अंजलीसाठी दरवाजा उघडला. अंजली तोंड फुगवून उतरली तेव्हा विजय म्हणाला, "असं तोंड नको फिरवू, नाहीतर माझे मित्र म्हणतील की मी माझ्या बायकोला खुश ठेवत नाही." त्याच्या तोंडातून बायको हा शब्द ऐकून अंजलीच्या हृदयाची धडधड वाढली आणि ती त्याच्याकडे प्रेमाने बघू लागली. विजय म्हणाला, "अशीच स्माईल ठेव. आता लवकर पार्टी अटेंड करून घरी जाऊया, कारण परी तुझ्याशिवाय रडेल." अंजलीने होकार दिला. विजय कार पार्क करायला गेल्यावर ती स्वतःशीच हसून म्हणाली, "आज पहिल्यांदा त्यांनी मला स्वतःची बायको म्हटलं. आम्ही खरंच जवळ येत आहोत का?" ती आनंदाने थोडी उडी मारली तेव्हा लोक तिच्याकडे बघू लागले. मग ती स्वतःला सावरून उभी राहिली. हॉटेलच्या आत विजयने तिला सतीशची भेट करून दिली. सतीश आपल्या होणाऱ्या बायकोसोबत स्टेजवर बसला होता. विजय आणि अंजलीने त्याचं अभिनंदन केलं. सतीश हसून म्हणाला, "thanks यार विजय, तू आलास, नाहीतर मला वाटलं होतं तू येणार नाहीस." विजय म्हणाला, "आता म्हातारपणात लग्न करतोयस तर यावंच लागेल ना." सतीश त्याच्या कानात कुजबुजला, "वेडा आहेस का? माझ्या बायकोसमोर माझी इज्जत का काढतोयस?" विजय म्हणाला, "तू पण माझ्या लग्नाच्या वेळी सावीसमोर मला खूप एम्बॅरस केलं होतं.
विसरलास? सतीश गंभीर होऊन म्हणाला, विजय, आता तू सावीला विसरायला हवं. हे ऐकताच विजयच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो शांत झाला. तो अंजलीला म्हणाला, चल खाली जाऊया. खाली आल्यावर विजय आपल्या इतर मित्रांशी आणि त्यांच्या बायकांशी अंजलीची ओळख करून देऊ लागला. सगळे खूप चांगले होते. कोणीही अंजलीला असं जाणवू दिलं नाही की ती विजयची दुसरी पत्नी आहे. विजय एका मित्राशी बोलत असताना अंजली ज्यूस पीत उभी होती. तेव्हाच तिथे निलेश देसाई आला आणि म्हणाला, ज्याला तू बघतेयस ना, तो कधीच तुझा होणार नाही. त्याचं बोलणं ऐकून अंजलीची स्माईल गायब झाली. निलेश हात पुढे करत म्हणाला, हॅलो, मी निलेश देसाई, विजयचा कॉलेज फ्रेंड. अंजलीने हात जोडून नमस्कार केला. निलेश म्हणाला, ज्याची तू इच्छा धरतेस ना, तो तुला कधीच मिळणार नाही. कारण तो फक्त सावीवर प्रेम करतो. सावीच्या जाण्यानंतर तुला वाटतंय का तो तुला तिची जागा देईल? त्याच्या शब्दामुळे अंजली दुखावली गेली. पण ती शांतपणे म्हणाली, मला माहीत आहे हे सगळं आणि मला त्यांची जागा घ्यायची नाहीये. सावीजींची जागा विजयजींच्या हृदयात कायम राहील. निलेश कुटील हसून म्हणाला, बरं, तुला काय वाटतं, विजयने तुझ्याशी लग्न का केलंय? फक्त त्याच्या मुलीची सांभाळ करणारी नॅनी म्हणून. I think I am right? त्याने तुझ्याशी लग्न फक्त त्याच्या मुलीसाठीच केलंय. बरोबर ना, मिस अंजली? अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला काहीच बोलता येईना. निलेश पुढे म्हणाला, मला खूप वाईट वाटतं तुझ्यासाठी. इतकी तरुण मुलगी आणि लग्न 10 वर्ष मोठ्या माणसाशी, तेही फक्त मुलाची नॅनी बनण्यासाठी. जर तुला हवं असेल तर मी तुला मदत करू शकतो. तो पुढे काही बोलण्याआधीच विजयने त्याच्या तोंडावर एक जोरदार ठोसा लगावला. विजय रागाने ओरडला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोशी असं बोलायची? तू आहेस कोण? स्वतःच्या जीवावर कधी काही करू शकला नाहीस आणि माझ्या बायकोबद्दल चुकीचं बोलतोयस? तुला मी सोडणार नाही. विजय त्याला मारू लागला. तेव्हा मित्रांनी त्याला बाजूला केलं. विजयने रागातच अंजलीचा हात धरला आणि तिला ओढत पार्किंगच्या दिशेने घेऊन गेला. अंजली डोळ्यात पाणी घेऊन त्याच्यामागे खेचली जात होती. आता विजय काय करेल? तो अंजलीला कसं शांत करेल? जाणून घेण्यासाठी Marathi Kathache Vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग लवकरच येत आहे. पुन्हा भेटूया.